हॅलो फ्रेंड्स, Janhavi's Artमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण सुंदर असे टेबल रनर शिकणार आहोत, तेही एकाच रंगात. याचा उपयोग तुम्ही ताटावरचा रुमाल म्हणून सुद्धा करू शकता. किती सुंदर दिसत आहे बघा. अगदी नवीन शिकणारे सुद्धा हे सहजरित्या बनवू शकतील. आता या रुमालाचा आपण इनर डाया चेक करणार आहोत. हे बघा, सोळा इंच आहे. आणि आता याचं वजन करूया. सिक्स्टी फोर ग्रॅम लोकर आपल्याला लागलेली आहे. हे बनवण्यासाठी फोर प्लाय वूल घेतलेली आहे, one point six M M crochet hook आणि एक सीझर. अगदी कमी साहित्यात होते. सुरुवातीला आपण साखळ्या करणार आहोत. टोटल सात साखळ्या करायच्यात, सेवन चेन्स. आता पहिल्या साखळीशी स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे एक छोटी रिंग तयार झाली. हे बघा, आता तीन साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला. आणि आता या रिंगमध्ये टोटल आपल्याला सोळा खांब म्हणजे सोळा डी सी करायचे आहेत. चला तर मग आपण सोळा डी सी करून घेऊ. हे बघा, माझे सोळा खांब झालेले आहेत. आता जो पहिला खांब आहे तिथे तिसऱ्या साखळीशी आपण स्लिप स्टिचने जोडायचं आहे अशा पद्धतीने. आता तीन साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला. आता अजून दोन साखळ्या करा गॅप म्हणून, म्हणजे आपण टोटल पाच साखळ्या केलेल्या आहेत. आता पुढच्या गॅपमध्ये इथे एक खांब करायचा आहे, वन डी सी, परत दोन साखळ्या गॅप म्हणून आणि पुढच्या गॅपमध्ये एक खांब, परत दोन साखळ्या, पुढच्या गॅपमध्ये एक खांब. आता हा पूर्ण असाच राऊंड असणार आहे. दोन साखळ्या करायच्या आणि पुढच्या गॅपमध्ये एक खांब करायचा आहे. अशा प्रकारे दिसेल. चला तर मग असा हा राऊंड पूर्ण करू. हे बघा, हा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. दोन साखळ्या एक खांब असा हा राऊंड आपण पूर्ण केलेला आहे. आता या शेवटच्या दोन साखळ्या आपण पाच साखळ्या केल्या होत्या, त्याच्या तिसऱ्या साखळीमध्ये स्लिप स्टिचने जोडायचं आहे. हे बघा, आता पुढच्या गॅपमध्ये एक स्लिप स्टिच करायची. आता तीन साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला. आणि याच गॅपमध्ये अजून दोन खांब करू, म्हणजे टोटल तीन खांब होतील. पहिला तीन साखळ्यांचा आणि हे दोन खांब, म्हणजे टोटल तीन खांब झाले. आता पुढच्या गॅपमध्ये सुद्धा तसंच करायचं आहे, तीन खांब करायचे आहेत, दोन आणि तीन. त्याच्या पुढच्या गॅपमध्ये सुद्धा तीन खांब, दोन, तीन. आता हा पूर्ण राऊंड असाच असणार आहे. प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला तीन तीन खांब करायचे आहेत. चला तर हा राऊंड आपण पूर्ण करू. हे बघा, हा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. आणि आता पहिला जो खांब आहे त्याच्या तिसऱ्या साखळीशी स्लिप स्टिचनी जोडायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे दिसत आहे. तीन साखळ्या करा. आता पहिला खांब झाला, दोन साखळ्या गॅप म्हणून. आता काय करायचं आहे, एक गॅप स्किप करून पुढच्या गॅपमध्ये आपल्याला खांब करायचा आहे. परत दोन साखळ्या गॅप म्हणून एक गॅप सोडा आणि पुढच्या गॅपमध्ये एक खांब करा. परत दोन साखळ्या, स्किप वन गॅप आणि पुढच्या गॅपमध्ये खांब करा. दोन साखळ्या. आता हा राऊंड पूर्ण असाच असणार आहे. एक खांब, दोन साखळ्या आणि एक गॅप सोडून आपल्याला परत खांब करायचा. चला तर मग असा राऊंड पूर्ण करू. हे बघा, हा राऊंडसुद्धा माझा पूर्ण झालेला आहे. आता तिसऱ्या साखळीशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. हे बघा, आता पुढच्या गॅपमध्ये इथे स्लिप स्टिच करायची आहे. तीन साखळ्या करा, पहिला खांब झाला आणि आता त्याच गॅपमध्ये अजून दोन खांब करा, म्हणजे टोटल तीन खांब होतील. हे बघा, आता पुढच्या गॅपमध्ये सुद्धा तसंच करायचं आहे. तीन खांब एकाच गॅपमध्ये, एक, दोन, तीन. त्याच्या पुढच्या गॅपमध्ये सुद्धा तेच करायचं आहे, तीन खांब. हा रुमाल फक्त खांब आणि साखळी यावरच आहे. हे बघा, आता हा असाच राऊंड पूर्ण करू. प्रत्येक गॅपमध्ये तीन तीन खांब करून घेऊ. हे बघा, हा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. आता पहिल्या खांबाच्या तिसऱ्या साखळीशी स्लिप स्टिचनी जोडायचं आहे अशा प्रकारे. आता तीन साखळ्या करा, पहिला खांब झाला, दोन साखळ्या गॅप म्हणून आणि आता एक गॅप सोडून पुढच्या गॅपमध्ये आपल्याला एक खांब करायचा आहे. हे बघा, दोन साखळ्या गॅप म्हणून एक गॅप स्किप करा, पुढच्या गॅपमध्ये एक खांब करा. खूप सोपा आहे हा रुमाल बनवायला. दोन साखळ्या, एक गॅप स्किप करून पुढच्या गॅपमध्ये एक खांब. चला तर मग असा राऊंड पूर्ण करू. हे बघा, हा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. शेवटच्या दोन साखळ्या केलेल्या आहेत आणि आता तिसऱ्या साखळीमध्ये स्लिप स्टिचनी जोडून घ्यायचं आहे. हे बघा, आता पुढच्या गॅपमध्ये स्लिप स्टिच, तीन साखळ्या, पहिला खांब, अजून दोन खांब करू, म्हणजे टोटल तीन खांब होतील. आता पुढच्या गॅपमध्ये सुद्धा तीन खांब करायचे आहेत.
आता हा राऊंड पूर्ण असाच असणार आहे. प्रत्येक गॅपमध्ये तीन तीन खांब करायचे आहेत. चला तर मग असा हा राऊंड पूर्ण करू. माझा राऊंड पूर्ण झालेला आहे. आता पहिल्या खांबाच्या तिसऱ्या साखळीशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. आता तीन साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला, दोन साखळ्या गॅप म्हणून, आणि आता एक गॅप स्किप करून पुढच्या गॅपमध्ये इथे खांब करायचा आहे. परत दोन साखळ्या, स्किप वन गॅप, पुढच्या गॅपमध्ये एक खांब. आता हा राऊंड असाच असणार आहे. चला तर मग हा राऊंड पूर्ण करू. हे बघा, हा सुद्धा माझा राऊंड पूर्ण झालेला आहे. पहिले पाच साखळ्या केल्या होत्या, त्याच्यातल्या तिसऱ्या साखळीमध्ये स्लिप स्टिचनी जोडायचं आहे. हे बघा, आता पुढच्या गॅपमध्ये स्लिप स्टिच करा, तीन साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला, आणि अजून दोन खांब सेम गॅपमध्ये करा, म्हणजे टोटल तीन खांब होतील. पुढच्या गॅपमध्ये सुद्धा तीन खांब करायचे आहेत, दोन आणि तीन. चला तर मग असा हा राऊंड पूर्ण करू. प्रत्येक गॅपमध्ये तीन तीन खांब करून घेऊ. हे बघा, हा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. आता पहिल्या खांबाच्या तिसऱ्या साखळीशी स्लिप स्टिचनी जोडून घ्यायचं. हे बघा, आता तीन साखळ्या करा, पहिला खांब म्हणून, दोन साखळ्या गॅप म्हणून, आणि आता आपण दोन गॅप स्किप करणार आहे आणि तिसऱ्या गॅपमध्ये एक खांब करणार आहे. हे बघा, परत दोन साखळ्या आणि दोन गॅप स्किप करा, एक दोन, तिसऱ्या गॅपमध्ये एक खांब, परत दोन साखळ्या, एक दोन स्किप करा, तिसऱ्या गॅपमध्ये एक खांब, दोन साखळ्या, दोन जागा स्किप करा, तिसऱ्या गॅपमध्ये एक खांब. चला तर मग असा हा राऊंड पूर्ण करू. आता आपल्याला दोन दोन गॅप स्किप करायचे आहेत. हे बघा, राऊंड माझा हा पूर्ण झालेला आहे. आता पहिले पाच साखळ्या केल्या होत्या, त्याच्या तिसऱ्या साखळीशी स्लिप स्टिचनी जोडायचं आहे. पुढच्या गॅपमध्ये स्लिप स्टिच, तीन खांब आणि अजून दोन खांब, म्हणजे टोटल तीन खांब एकाच गॅपमध्ये करायचे आहे. पुढच्या गॅपमध्ये सुद्धा तीन खांब करून घेऊ.
आता हा राऊंड असाच असणार आहे. प्रत्येक गॅपमध्ये तीन तीन खांब करायचे आहेत. चला तर मग हा राऊंड पूर्ण करू. हे बघा, हा सुद्धा माझा राऊंड पूर्ण झालेला आहे. आता पहिल्या खांबाच्या तिसऱ्या साखळीची स्लिप स्टिचनी जोडून घ्या. हा रुमाल तुम्हाला हवा तितका मोठा करू शकता. तीन साखळ्या करा, दोन साखळ्या गॅप म्हणून, आणि आता आपल्याला एकच गॅप स्किप करायची आणि एक खांब करायचा आहे. परत दोन साखळ्या, एक गॅप स्किप करून पुढच्या गॅपमध्ये एक खांब, दोन साखळ्या, एक जागा स्किप करा, एक गॅप आणि पुढच्या गॅपमध्ये एक खांब, दोन साखळ्या, एक गॅप स्किप करा, पुढच्या गॅपमध्ये एक खांब. आता हा राऊंड पूर्ण असाच असणार आहे. चला तर मग हा राऊंड पूर्ण करू. हे बघा, हा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. शेवटच्या दोन साखळ्या, पहिले पाच साखळ्या केल्या होत्या त्याच्या तिसऱ्या साखळीशी स्लिप स्टिचनी जोडून घ्यायचं आहे. हे बघा, पुढच्या गॅपमध्ये स्लिप स्टिच करायची. मैत्रिणींनो, आता आपण दोन चेनचे हे जे लूप बनवलेले आहेत त्याम प्रत्येक चेनमध्ये आपल्याला तीन तीन खांब अशा प्रकारे करायचे आहेत. पुढचा राऊंड, त्याच्यानंतर परत आपल्याला दोन चेनचे लूप्स बनवायचे आहेत आणि परत प्रत्येक गॅपमध्ये तीन तीन खांब करायचे आहेत. म्हणजे आपण दोन लूपचे राऊंड बनवणार आहेत आणि दोन प्रत्येक गॅपमध्ये तीन तीन खांब असे राऊंड बनवणार आहेत. म्हणजे टोटल आपण चार राऊंड करणार आहोत. चला तर मग हे राऊंड पूर्ण करू. हे बघा, माझे चार राऊंड करून झालेत, मी ते शूट केले नाही. आता पहिल्या खांबाच्या तिसऱ्या साखळीची स्लिप स्टिचिंग जोडायचं आहे नेहमीप्रमाणेच. आता तीन साखळ्या करा खांब म्हणून, दोन साखळ्या गॅप म्हणून आणि दोन गॅप स्किप करून तिसऱ्या गॅपमध्ये आपल्याला खांब करायचा आहे. परत दोन साखळ्या, ती दोन साखळ्या गॅप सोडून तिसऱ्या गॅपमध्ये एक खांब, परत दोन साखळ्या, दोन गॅप स्किप करून तिसऱ्या गॅपमध्ये एक खांब. आता हा पूर्ण अस राऊंड असाच असणार आहे. दोन साखळ्या, दोन गॅप सोडून एक खांब. चला तर मग हा राऊंड पूर्ण करू. हे बघा, हा राऊंडसुद्धा माझा पूर्ण झालेला आहे. शेवटच्या दोन साखळ्या आहेत. पहिले पाच साखळ्या केल्या होत्या, त्याच्या तिसऱ्या साखळीशी स्लिप स्टिचनी जोडायचं आहे. हे बघा, आता पुढच्या गॅपमध्ये स्लिप स्टिच करायची आहे. आता तीन साखळ्या करा आणि परत त्याच गॅपमध्ये अजून दोन खांब करा, म्हणजे टोटल तीन खांब होतील.
आता हा पूर्ण राऊंड असाच असणार आहे. प्रत्येक गॅपमध्ये तीन तीन खांब करायचे आहेत. हे बघा, हा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे तीन तीन खांबांचा. आता पहिल्या खांबाशी तिसऱ्या साखळीशी स्लिप स्टिचनी जोडायचं आहे. हे बघा, आता परत तीन साखळ्या करा खांब म्हणून, दोन साखळ्या गॅप म्हणून, आणि आता त्याच गॅपमध्ये जिथे आपण साखळ्या केला त्याच गॅपमध्ये आपल्याला हे बघा एक डी सी करायचा आहे, म्हणजे एक खांब करायचा आहे. हे व्ही शेपचे आपले एक लूप तयार झालं. आता दोन साखळ्या करा, पुढचे दोन गॅप आपल्याला स्किप करायचे आहेत, एक दोन, आणि तिसऱ्या गॅपमध्ये सिंगल क्रोशा करायचा आहे. हे बघा, आता दोन साखळ्या करा, दोन जागा स्किप करा, तिसऱ्या गॅपमध्ये एक खांब करा. आता परत दोन साखळ्या करा गॅप म्हणून, आणि जिथे खांब केला होता त्याच गॅपमध्ये एक खांब करा. हा आपला व्ही शेपचा लूप तयार झाला. परत दोन साखळ्या, दोन गॅप स्किप करा, तिसऱ्या गॅपमध्ये सिंगल क्रोशा, दोन साखळ्या करा, दोन गॅप स्किप करा, तिसऱ्या गॅपमध्ये एक खांब, परत दोन साखळ्या आणि जिथे खांब केला होता त्याच गॅपमध्ये अजून एक खांब, म्हणजे व्ही शेप लूप तयार झाला. हे बघा, अशा प्रकारे दिसत आहे व्ही शेपचा लूप. एक दोन तीन, तीन लूप आपले बनवून झाले. आता दोन साखळ्या करा, दोन गॅप स्किप करा, लूप झाल्यानंतर सिंगल क्रोशाने जॉईन करायचं. हे बघा, परत दोन साखळ्या करायच्या, दोन गॅप स्किप करायच्या, तिसऱ्या गॅपमध्ये एक खांब करायचा. आता दोन साखळ्या करायच्या आणि जिथे खांब बनवलाय त्याच गॅपमध्ये एक अजून एक खांब करायचा. परत दोन साखळ्या, दोन गॅप स्किप करा, तिसऱ्या गॅपमध्ये सिंगल क्रोशा, दोन साखळ्या, दोन गॅप स्किप करा, तिसऱ्या गॅपमध्ये एक खांब करायचा, परत दोन साखळ्या आणि त्याच गॅपमध्ये अजून एक खांब. बनवायला खूप सोपं आहे हा राऊंड. सिक्वेन्स लक्षात ठेवा. वाटल्यास हा व्हिडिओ रिवाइंड करून परत तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे दिसायला पाहिजे व्यवस्थित, लूप व्यवस्थित दिसायला पाहिजे. हे बघा, चला तर मग असा राऊंड पूर्ण करू.
हे बघा, व्ही लूप्सचा हा राऊंड आपला पूर्ण झालेला आहे. आता आपण पहिले पाच साखळ्या केल्या होत्या, त्याच्यातल्या तिसऱ्या साखळीशी स्लिप स्टिचनी जोडायचं आहे. हे बघा, आणि आता या व्ही लूपमध्ये आपण स्लिप स्टिचनी यायचं आहे. आता तीन साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला आणि या व्ही लूपमध्येच अजून एक खांब करायचा आहे. आता दोन साखळ्या करा आणि अजून दोन खांब सेम व्ही लूपमध्ये करायचा आहे. हे बघा, म्हणजे व्ही लूपमध्ये आपण काय करत आहोत, दोन खांब, दोन साखळ्या, दोन खांब. हा एक प्रकारचा शेल तयार झाला. हे बघा, आता दोन साखळ्या करा आणि आता पुढचा जो व्ही लूप आहे तिथे डायरेक्ट दोन खांब करायचे आहेत. दोन साखळ्या आणि दोन खांब. आता प्रत्येक लूपमध्ये आपल्याला एक शेल बनवायचा आहे आणि शेल झाल्यावर दोन साखळ्या, परत पुढच्या व्ही लूप व्ही लूपमध्येच आपल्याला शेल बनवायचा आहे हे लक्षात ठेवा. दोन खांब, दोन साखळ्या आणि दोन खांब. शेल झाल्यावर आपल्याला दोन साखळ्या करायच्या आणि आता पुढच्या व्ही लूपमध्ये परत शेल करायचा. दोन खांब, दोन साखळ्या, दोन खांब. प्रत्येक लूपमध्ये आपण असा अशा प्रकारचा शेल बनवायचा आहे. चला तर मग असा हा राऊंड पूर्ण करू. हे बघा, व्ही लूपमध्ये शेल्सचा राऊंड माझा हा पूर्ण झालेला आहे, छान दिसत आहे. आता पहिला जो खांब आहे तिथे स्लिप स्टिचनी जोडून घ्यायचा आहे. अजून एक स्लिप स्टिच करा, म्हणजे आपण दोन चेनच्या गॅपमध्ये येऊ. आता तीन साखळ्या करा, पहिला खांब आणि अजून दोन खांब करून घेऊ, म्हणजे टोटल तीन खांब होतील. हे बघा, हा तिसरा खांब. आता तीन साखळ्या करायच्या आहेत. आता तीन साखळ्यांचा पिको करायचा आहे. हे बघा, असे जे दोन लूप्स दिसत आहेत ते क्रोशा हुकवर घेऊन दोऱ्याचा वेढा तिन्हीतून बाहेर काढायचा आणि आता अजून तीन खांब त्याच गॅपमध्ये करायचे आहेत. एक, दोन आणि तीन. हे बघा, अशा प्रकारे दिसेल. आता दोन साखळ्या करा आणि पुढच्या गॅपमध्ये इथे सिंगल क्रोशा करा. परत दोन साखळ्या करा आणि जो शेल आहे तिथे तीन खांब करायचे आहेत. दोन, तीन. तीन खांब झाल्यावर तीन साखळ्या आणि त्याचा पिको. तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा करू शकता. सिंगल क्रोशा करतो हे बघा, किंवा आधी जा दाखवलं तसं. आणि आता परत तीन खांब करा, पिको करताना तुम्ही सिंगल क्रोशा करा किंवा डायरेक्ट स्लिप स्टिच केली तरी चालेल. हे बघा, इथे स्लिप स्टिच केली होती आणि इथे सिंगल क्रोशा. आता दोन साखळ्या करा आणि ही जी गॅप आहे इथे सिंगल क्रोशा करा. परत दोन साखळ्या करा आणि शेलमध्ये तीन खांब, एक, दोन, तीन. मैत्रिणींनो, आता जर तुम्हाला अशा प्रकारे पिको नसेल करायचा आणि जर मोती लावायचा असेल तर तो कसा लावायचा ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मोती अशा प्रकारे वन एम एम क्रोशा हुकमध्ये ओवून घ्यायचा. हे बघा, आणि हे जे लूप आपण वर खेचलं होतं ते मोतीमधून बाहेर काढायचं. खूप इझिली मोती ओवला जातो. आणि आता परत आपण तीन खांब त्याच गॅपमध्ये करणार आहोत. आपण काय केलं, पिकोच्या ऐवजी तिथे मोती ओवून घेतलं आहे. हे बघा, अशा प्रकारे दिसेल मोती लावल्यावर. आता तुम्हाला जे इझी वाटेल ते तुम्ही करू शकता, म्हणजे पिको करू शकता अशा प्रकारे किंवा मोती लावू शकता. मी आता पिकोच करत आहे, त्यामुळे मी मोती काढून घेतला. आणि आता तीन खांब झाल्यावर तीन साखळ्या आणि त्याचा पिको. हे बघा, अशा प्रकारे. आता इथे तुम्ही स्लिप स्टिच करा किंवा अशा प्रकारे सिंगल क्रोशा करा. हे बघा, आणि परत तीन खांब त्याच गॅपमध्ये. हे बघा, आता दोन साखळ्या आणि पुढच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशा, दोन साखळ्या आणि पुढच्या शेलवर तीन खांब, तीन साखळ्या आणि त्याचा पिको. आता परत तीन खांब सेम गॅपमध्ये, एक, दोन, तीन. हे बघा, अशा प्रकारे आता आपला हा राऊंड पूर्ण करायचा आहे. हे बघा, माझा टेबल रनर पूर्ण झालेला आहे. किती सुंदर दिसत आहे बघा. फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्समध्ये हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.